आईनं सांगितलं, पण म्हणजे नेमकं काय? पण आई, हा जो मुलगा जन्माला येणार आहे का नाही, हा मुलगा दोन्ही डोळ्यानं आंधळा असणार. आता काही कामाचं आहे का मला सांगा बरं. आता हजार हत्तीचं बळ आहे, पण मुलगा आंधळा आहे, ते उपयोगाचं आहे काही नाही. काल गुरुजींनी प्रमाण दिलं, आंधळ्या गरुडाचे
पाका हाती ते कोणे गावते जाती.
अहो गरुड आहे शक्तिशाली, पण गरुड शक्तिशाली असून सुद्धा काय उपयोगाचा आहे? गरुडाला डोळेच नाहीत. याच्या पुढे सांगतो, तुमचे हात चांगले आहेत, पोट चांगलं आहे, पाय चांगले आहेत, घर आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं सगळं ऐश्वर आहे, धन आहे. तुमचे दोन डोळे देवानं काढून घेतले, काही उपयोग आहे आता? अहो रस्त्यानं तिथून इथपर्यंत येत असताना धावलेला खाली पडताल तुम्ही. आई, मुलगा जन्मण्याच्या बाबतीमध्ये सर्व गुण संपन्न निघेल, पण डोळ्यानं असणारा आंधळा. आणि खरं सांगू का, आजीचं सगळ्यात जास्त जर प्रेम कुणावर असेल तर आजीचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर? नातावर. बर का. आजी चिल्लर पैसे करून जर कुणावर ठेवत असेल, चिल्लर पैसे करून कुणाकरता? स्वतःला चॉकलेट आणण्याकरता नाही, नाताला चॉकलेट आणण्याकरता. नुसता माझा नातू आंधळा होणार आहे म्हणून आजीला दुःख वाटलं. अरे व्यासा, अरे बाबा, आता तुला परत असणारा वंश परंपरा चालवण्याकरता आणखी कार्य करावं लागेल. सांगितलं, आई काही हरकत नाही, मी परत येईल. दुसरी असणारी जी सून आहे तिचं नाव आहे अंबालिका. काय विशेष चरित्र आहे बघा बरं का, किती विशेष चरित्र आहे. दुसरी असणारी जी सून आहे तिचं नाव आहे अंबालिका. तिला सुद्धा सांगितलं सासूनं, माझ्या एका सुनानं चूक केली, त्या चुकीमुळे काय केलं, तिनं डोळे लावून घेतल्यामुळं मुलगा आता जन्माला आंधळा येणार आहे, पण तू मात्र असं करू नको बरं का, डोळे मात्र उघडे ठेव. पण महाराज तिला सांगितलं, व्यास महर्षी आले सुद्धा, पण आल्याच्या नंतर व्यास महर्षीचा चेहरा तो बघितल्याच्या नंतर अकराळ विक्राळ असणारा तो चेहरा आणि तिचं सगळं शरीर ते पांढरच पडलं. आपण कधी कधी म्हणतो ना, रस्त्यानं चाललो आपण, रात्रीची वेळ 9-10 वाजलेली आणि अचानकपणे समोर साप दिसला, माणूस काळा जरी असला तर पांढरा पडतो, माय, म्हणजे ते भीतीचं वातावरण निर्माण होतं. तशा स्वरूपामध्ये व्यासांचा चेहरा शरीराच्या बाबतीमध्ये बघितल्याच्या नंतर, ते तेज बघितल्याच्या नंतर अंबालिकाने सुद्धा काय केलं, तिनं स्वतःचं शरीर सगळं असं पांढरं करून घेतलं. पांढरं म्हणजे भीतीचं वातावरण. रात्र संपली, सकाळी असणारे महलाच्या बाहेर निघाले. आईनं प्रश्न विचारला, बाळ व्यास आता सांग, पहिला मुलगा आंधळा जन्माला येणार होता, आता मुलगा कसा जन्माला येईल? आई, आता मुलगा आंधळा जन्माला येणार नाही, पण खरं सांगू का, त्याचं सगळं शरीर पांढरं जन्माला येईल. आता आईचा शरीराचा कलर कसा झाला होता? पांढरा. आणि त्याचं सगळं शरीर पांढरं असल्यामुळं त्याचं नाव पंडू पडेल. किती कौतुकाची गोष्ट आहे. दोन भाग झाले. आईनं सांगितलं, व्यासा अरे बाबा, एक मुलगा आंधळा आहे तर एक असणारा पांढरा आहे, पण पांढऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो बरं का, अति पांढरा नसावा. लक्ष करा बरं का, पांढरा असावा पण त्याची मर्यादा आहे. किती मर्यादा? काळ्यापेक्षा पांढरा असावा, काळ्यापेक्षा थोडासा पांढरा असावा, म्हणजे सावळा कलर असावा, जास्त पांढरा नसावा बरं का. जर एखाद्या वेळेस अतिच पांढरा असेल तर त्याला ऊन मात्र सहन होत नाही. अरे असा मुलगा जन्माला येऊन काय उपयोगाचा आहे? परत आईनं विनंती केली, बाळा मला हा पांढरा सुद्धा आहे का नाही, हा सुद्धा एवढासा पसंत नाही, आंधळा सुद्धा पसंत नाही, वंशाची परंपरा चालवण्याकरता माझी इच्छा आहे, आणखी एक वेळेला तू असणारा प्रयत्न कर आणि मला चांगला असणारा मुलगा पाहिजे बरं का. परत दोन्ही सुनांना विनंती केली. त्याच्यापैकी जी थोरल्या क्रमांकाची होती का नाही अंबिका, तिला परत विनंती केली, बाळ आता मात्र चूक करू नको बरं का, पहिल्या वेळेला तो डोळे लावून घेतले. तिला राग आला मनामध्ये, बस झालं ना, एक वेळेला सासूनं सांगितलं ऐकलं, परत परत सासू तेच कृत्य करण्याकरता अधर्माच्या बाबतीमध्ये सांगते, आता मात्र हे कार्य करणार नाही. आणि जे व्यास महर्षी येतात त्यांचा चेहरा सुद्धा फार भयानक आहे. म्हणून तिने एक युक्ती सोचली. त्या अंबिकेच्या जवळ एक असणारी दाशी होती, अप्सऱ्यासारखं तिचं लावण्य होतं. तिला जवळ बोलून घेतलं आणि सांगितलं, दाशी तुला वाटल तेवढा मी पैसा देईल, किती पैसा माग, सोनं माग, फक्त माझी एक विनंती आहे, एक रात्रीच्या सुखाच्या बाबतीमध्ये मी ज्या महलामध्ये विश्रांती घेणार आहे का नाही, तिथं अंबिका म्हणून तुला जावं लागेल. आता ती दाशी होती, गरिबीची परिस्थिती होती आणि तिचं एकच मत, जर व्यासांचा कृपेचा प्रसाद जर भेटत असेल तर काय हरकत आहे. पैशामुळं म्हणा, व्यासाच्या कृपा प्रसादामुळं म्हणा, तिनं त्या गोष्टीचं कार्य, अनिंद्य कार्य करण्याकरता सहमती दिली. पैसा घेतला आणि त्या रात्रीमध्ये ती असणारी दाशी त्या अंबिकेच्या असणाऱ्या महलामध्ये येऊन तिने विश्रांती केली.
पण ज्या वेळेला रात्रीच्या प्रसंगामध्ये व्यास महर्षी आले का नाही, ती दाशी म्हणजे दाशीच होती. तिनं मनामध्ये कुठला संकोच आणला नाही आणि व्यासाचा चेहरा बघितल्याच्या नंतर भेली सुद्धा नाही, अजिबात नाही. आनंदाच्या प्रसंगामध्ये रात्रीचा कालावधी असणारा व्यासांच्या सोबतीनं असणारा घालवला. व्यास सकाळी महलाच्या बाहेर पडले आणि आईनं प्रश्न विचारला, व्यासा अरे आता जो मुलगा तिसऱ्या क्रमांकाला जन्माला येईल तो मुलगा कसा निघेल? व्यासाने हसत उत्तर दिलं, आई हा मुलगा म्हणजे साधारण जन्माला येणार नाही, हा मुलगा म्हणजे फार धर्मनीतीचा असणारा गाडा अभ्यासक निघेल आणि याच्या एवढं ज्ञान कुणाच्या जवळ नसणार, फार अभ्यासू असणारा मुलगा निघेल. पण हा जो मुलगा आहे का नाही, तुझ्या सुननपासून जन्माला येणार नाही, हा मुलगा दाशीच्या पोटी जन्माला येईल. किती कौतुकाची गोष्ट आहे बघा पांडवाची. महाराज कालांतरानं जन्म झालेला आहे अंबिका हिच्या पोटी धृतराष्ट्राचा, दोन्ही डोळे आंधळे. अंबालिकेच्या पोटी ज्यांचा जन्म झाला त्यांचं नाव आहे पंडू, आणि एका दाशीच्या पोटी जो जन्माला आला त्यांचं नाव आहे विदुर.
तुझी दासीचा दास करणी ठेवा, तुझी दासीचा दास करणी ठेवा,
तुझी दासीचा दास करुणी घ्यावा, तुझी दासीचा दास करुणी घ्यावा,
तुझी दासीचा दास करणी ठेवा, आशीर्वाद देवा हाती मज, आशीर्वाद देवा, आशीर्वाद देवा, आशीर्वाद देवा हाती मज, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा हाती मज, आशीर्वाद द्यावा मती, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद आशीर्वाद, आशीर्वाद द्यावा आशीर्वाद. नवविधा काय बोलिले भक्ती, नवविधा काय बोलिले भक्ती, नवविधा काय बोलिले भक्ती.
तुमची दासीचा दास करुनी घ्यावा. वा. विदुर काकाचा जो जन्म झालेला आहे का नाही, तर एका दासीच्या पोटी जन्म झालेला आहे. आणि हा व्यासांचा असणारा, कृपेचा असणारा, प्रसादाचा असणारी भूमिका आहे. धृतराष्ट्र, पंडू आणि नंबर 3 ला असणारे विदुर काका या तिघांचा असणारा जन्म झाला. तिघांचा जन्म झाल्याच्या नंतर मग मात्र पुढे कथा असणारी सुंदर स्वरूपामध्ये असणारी सांगण्यात आलेली आहे. राजा धृतराष्ट्राचा असणारा जो विवाह आहे का नाही, हा विवाह गांधारीच्या सोबत असणारा विवाह झालेला आहे. आणि गांधार देशाची असणारी ही कन्या आहे. पण एक वर्णन असं केलेलं आहे, गांधारीच्या सोबत ज्यावेळेला विवाह असणारा ठरला का नाही, तर तोपर्यंत त्या गांधारीला मात्र काही माहिती नव्हतं. विवाह ठरला पण तिला काही माहिती नव्हतं. आई वडिलांनी विवाह ठरवला. आताच्या काळामध्ये मुली असतील, मुलं असतील, आपला विवाह स्वतः ठरवतात बरं का. पण जुन्या काळामध्ये असं होतं का? मुलीचा विवाह जर ठरवायचा म्हटलं तर आई वडिलांनी मुलगीचा विवाह असणारा ठरवायचा. आणि कधीही सांगतो बरं का, कुठलीही आई आणि कुठलेही वडील आपल्या मुलीचा विवाह करत असताना कुठंही मुलगी देत नाहीत. लक्ष करा बरं का. अहो बाप तर एकदा त्या घरी जात नाही, 10 वेळेस घरी जातो. सासू कशी आहे, सासरे कसे आहेत, त्यांचं वातावरण कसं आहे, जमीन कशी आहे, राहणीमान कसं आहे, माझी मुलगी ते आयुष्यभर राहणार आहे. आणि तरी बापानं सगळं जरी बघून आलं तरी त्या गावामध्ये चौकशी करतो आणखी, मुलाला काही व्यसन आहे का, सासू भांडते का, सासरा कसा आहे, इतकी विचारपूस, इतकी विचारपूस करतो का नाही, भरपूर विचारपूस करतो. याच्या पुढे सांगू, बापाचं एकच असणारं वाक्य असतं. बापाच्या बाबतीमध्ये एकच उद्गार आहेत, 2 एकर मी विकून टाकेल. लक्ष करा बरं का, 2 एकर विकून टाकेल, पण माझी मुलगी माझ्या घराकडे पुन्हा मागण्याकरता कधी सुद्धा माझ्या घराकडे आली नाही पाहिजे. अहो किती बाप संसार देतो तुम्हाला सांगू का?
कपाट देणार, रॅक देणार, वॉशिंग मशीन देणार, अहो एक नाही हो, 5 वाट्या देणार, 5 ताटं देणार. किती संसार हो. दुर्डी देणार. अहो त्यांच्या इथं जुन्या काळात तर खलबता सुद्धा द्यायचे, पण आता मिक्सर निघाला. आता मिक्सर सुद्धा, वॉशिंग मशीन सुद्धा. किती बाप देतो विचार करा. याच्या पुढे सांगू, आता तिथं काही किरसुनी त्यांच्या घरी घर झाडण्याकरता नसते का? असते. तरी बाप किरसुनी सुद्धा देतो, म्हणजे झाडू सुद्धा देतो. किती विचार करायची गोष्ट आहे. बाप मुलीचं लग्न करत असताना फक्त एकाच गोष्टीचा विचार करतो, पैसा किती जाऊ जा, पैशाचा विचार नाही करणार, फक्त माझ्या मुलीला आनंद त्या ठिकाणी भेटला पाहिजे, एवढी त्याची इच्छा असते. मुलीच्या लग्नामध्ये पैसा किती खर्च होईल याचा विचार बाप कधी सुद्धा असणारा विचार करत नाही. आणि मुलगी वाट लावीपर्यंत लग्न लागल्याच्या नंतर सगळ्याच्या पाया पडतो बरं का, सगळ्याच्या पाया पडतो. स्वयंपाक आदल्या दिवशी संध्याकाळी चालू होतो, बापाला झोप नसते, त्या आचार्याकडे जातो, हो का तुम्हाला काही कमी असेल तर सांगा बरं का, वाटेल ती तुम्हाला गोष्ट येतो, पण स्वयंपाक बिघडला नाही पाहिजे बरं का, कारण पाहुणे मंडळी त्यांनी नाराज नाही झालं पाहिजे. स्वयंपाकवाल्यालाही तसंच, बँडवाल्याच्या सुद्धा पाया पडणार, वाटेल त्या माणसाच्या पाया पडणार. फक्त त्याची एकच इच्छा असते, माझ्या मुलीचा विवाह मात्र छान झाला पाहिजे. याच्यात थोडं उलट बोलतो, मुलाचं लग्न होत असताना बाप एवढा विचार करत नाही बरं का. काही गोष्ट लक्षात ठेवा, मुलाचं लग्न करत असताना एवढा विचार करत नाही. मुलाचं लग्न होत असताना बाप फक्त एकाच गोष्टीचा विचार करतो. कोणत्या? लक्षात येतं का नाही तुमच्या? हा, फक्त मुलाचं लग्न होत असताना बाप एकाच गोष्टीचा विचार करतो. ते पाहुणे म्हणले होते 7 लाख रुपये देतो. आली का गोष्ट लक्षात? आता 7 लाखाच्या पेक्षा कोणी जर 8 लाख देत असेल तर त्याचं स्थळ कॅन्सल, 8 लाखावाल्याची मुलगी करायची. अरे पण 8 लाख घ्यायलास, पण ते घरात जर भूत येऊन जर बसलं तर तुला घराच्या बाहेर काढील पुन्हा. बरोबर आहे का नाही? हुंडा घेत असताना विचार करूनच हुंडा घ्यायचा. मुलगी बघायची, आपल्याला सांभाळते का नाही, सर्व गुण संपन्न असताना मुलगी बघायची. इथं गांधारीचा विवाह करत असताना त्या गांधार देशातल्या राजानं काय केलं आणि त्या आईनं, मुलगा आंधळा जरी असला तर मुलगा श्रीमंताच्या घरचा आहे. नवे नवे कालांतरानं तो राजा सुद्धा होऊ शकतो. नवे नवे तो हस्तिनापूरचा असताना तो युवराजाच्या बाबतीमध्ये आहे. आणि त्यावेळेला सगळं गुण संपन्न असताना तो धृतराष्ट्र याच्या बाबतीमध्ये गांधार राजानं आपली मुलगी देण्याचा असणारा विचार केला. मुलगी देत असताना ही गोष्ट सहज, जुन्या काळामध्ये काय असे फोटो वगैरे नव्हते बरं का. इकडं धृतराष्ट्राचा फोटो सुद्धा त्या गांधारी